या कार्यक्रमासाठी खरोखर मनोभावे मुंबईकर मंडळी येतात आणि मनोभावे तिथे या ठिकाणी पूजा अर्चा सगळी केली जाते आणि प्रत्येक घराघरामध्ये माहेरवाशिणी सुद्धा येतात, पाहुणी मंडळी येतात. आणि आजच्या या दोन दिवसाच्या कार्यक्रमाला असं आम्हाला या ठिकाणी भरघोस असं आम्हाला त्यांचंसुद्धा या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतो आणि मनोभावे भक्ती पूजा करून त्यांची नवस बोलले जातात, नवस बोललेले फेडले जातात. अशा ठिकाणी या ठिकाणी त्या माऊलीचं या ठिकाणी आमच्या ह्या सगळ्यांच्या माऊलीचे भक्तगण उपस्थित जाऊन चांगल्या प्रकारे आमचे वाडीतील विकास आगरे युवा कार्यकर्ते यांनी पुढे यावं. नमस्कार करा.
हा, नमस्कार मंडळी.
हे खरोखर आमचे युवा कार्यकर्ते आहेत
हो, नाही, खरोखरच चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम अ, गाजवला जातो आणि पालखी आमची इकडून वाडीतून जाताना खूप अ, मुलं नाचत घेऊन जातात. आणि हा होळीचा हा जो सण आहे आपला, तो खरोखरच चांगला शिमग्याचा सण. लोक मुंबईतनं इकडे चाकरमानी येतात आणि त्या पद्धतीने आपला हा होळीचा अ, पालखीचा कार्यक्रम जो आहे तो हा खरोखरच नाचत गाजत पुरा उत्साहात करतात साजरा. असंच दरवर्षी सगळ्यांना विनंती करेन, असेच दरवर्षी तुम्ही ह्या आपल्या हसलाई देवीच्या अ, उत्सवाला तुम्ही ह्या ठिकाणी पालखीला यावं आणि हा आनंद लुटावा अशी मी विनंती करेन. आमचे बुवा आता बोलतील ते.
आणि खरोखर आज विकास आगरे यांनी सुद्धा दोन शब्द आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेला आहे. कारण का एवढा आनंदाला पार उरत नाही, म्हणजे एवढा उत्साह भरून जातो असा प्रत्येकाला या ठिकाणी आनंद येऊन त्या माऊलीला अंगा खांद्यावर घेऊन नाचवतात. आणि खरोखर त्या माऊलीची चरणी प्रार्थना आहे की सगळ्यांना सुख शांती समाधान, कामाधंद्यामध्ये त्यांना चांगलं यश देवो अशी आपण त्या माऊलीकडे हसलाई देवीकडे आपण प्रार्थना करतो, गाराणं घालतो आणि तिला अशाच पद्धतीने आम्हाला सगळ्यांना या भाविकांना चांगलं यश देवो अशा तिच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आम्ही थांबतो. हसलाई देवी माते तुझा
देवी तेचा विजय असो. हसलाई देवी माते तुझा.
विजय.
तर मंडळी, शिमगोत्सव म्हणजे कोकणातील सांस्कृतिक आणि सामाजिक परंपरेचं दर्शन घडवणारा सण. होळीच्या वेळी ग्रामदेवतेची पालखी निघते. होळी सणाला कोकणात शिमगा म्हणतात. गावागावातून ढोल ताशांच्या गजरात ग्रामदेवतेची पालखी काढण्यात येते. याच कोकणच्या शिमगोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या शिमगोत्सवात देव पालखीत बसून कोकणी माणसाच्या घराघरात येतात. दारात आलेल्या पालखीचं जल्लोषात स्वागत होतं. वर्षानुवर्षे ठरलेल्या क्रमाने आणि दिवसाप्रमाणेच या पालख्या घरं घेतात. या मानपानात कोणताच बदल होत नाही. कोकणी माणूस वर्षभर कितीही लांब असला तरी ज्या दिवशी देव घरी येणार त्या दिवशी तो आपल्या कोकणातील घरी येतोच. ग्रामदेवता घर घेणार याचा घरोघरी आनंद काही औरच असतो. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवाची पूजा केली जाते. घरातील महिला ग्रामदेवतेची आस्थेने ओटी भरतात. गावातील प्रत्येक घरात पालखी नेण्याचा सोहळा पार पडल्यानंतर पालखी नाचवण्यात येते.
फाग पंचमीला पडले फाग, वाजले ढोल, ढोलावर पडली डांग. गावागावात वाडी वाडीत जोतो बोंब मारी, गावागावात वाडी वाडीत जोतो बोंब मारी, जोतो बोंब मारी. मंदिर सजलाय सानाई भरले शिमगा सणदारी. शिमगा सणदारी आलाय शिमगा सणदारी, शिमगा सणदारी आलाय शिमगा सणदारी.
माझ्या वतीने असलाय खेमकाल की वाघजाय माना झेंडे हृदय सम्राट नाही सालावत प्रमाण खर्चे सम्राट नाही कोठेही माते भरण्यात आलेले सर्व काही सम्राट नाही कोटीचे ओटी मान्य करून घे. त्यापुढची ओटी समज त्याप्रमाणे कशा देखील तुझी मारुषीने तुझ्याने देखील तुझ्याही सम्राट नाही कोटी माऊल्याही भरण्यात आलेले कोटीच्या ओटी मान्य करून घे. आटल्यांच्या खंड घर कुटुंब सुखशांत नाही घर कुटुंब मुलं बाळांचं सुखशांती दे, आनंदाचे घेऊ.
काय बाईक घ्यायचं की मला सांग.